त्या ट्रॅक्टरवाल्याला मी रोज पाहत होतो वेशीवर माती दगड घेऊन जाताना, कधी टेपरेकॉर्डर जोरात लावून शेण घेऊन जाताना. आज भर पावसात त्याला पाहिलं माणसाचे लोंढे स्टेशनवर घेऊन जाताना. तो होता म्हणून प्रवास झाला, पोटच्या भुकेला आधार आला. कुठे हरवली राजकीय इच्छाशक्ती? बंद करा मूर्ख लोकांनो त्यांच्या नावाने रक्तदान शिबिर करण्याची भक्ती. शहर डुबलं, पालिका बसेस बुडाल्या. जवानासारखा उभा होता आमचा ट्रॅक्टरवाला, जो ट्रॅक्टर शेतकऱ्यांच्या सोबत होता. सलाम मित्रा, तुला आणि तुझ्या ट्रॅक्टरला.